काळामध्ये जरी आता पर्सनल बिझनेस जरी असेल तरी त्यांना जर करायचे असतील तर तुम्हाला ते त्यांना एक बॅलन्सिंग ठेवूनच सर्व करणार किंवा ते मध्यम मार्ग म्हणजे हा बुद्धांचा जो मार्ग आहे हा प्रत्येक ठिकाणी लागू होतो. जर चांगल्या ठिकाणी जर लक्ष नाही दिलं असेल तर म्हणजे ठेस लागली तर ती माझी चूक आहे, ती दुसऱ्या कोणाला दोष देण्यात अर्थच नाही. असं मला वाटतं की बुद्धांचा जो मार्ग आहे तो भरपूर छान मार्ग आहे आणि तो प्रत्येक वेळी कामाला येतो. आणि जर आपण कम्पेअर जर करतो की आधुनिक जो भारत आहे किंवा बाहेरचं जे बौद्धिक आहे आणि आपण धार्मिक ठीक आहे थोडं पडद्यावर होते, कारण की आपण त्या लेवलला ॲटलिस्ट मी नाही आहे, नाहीच आहे, मी त्या लेवलला नाही आहे. पण कसं होतं की जर त्यांच्यासोबत आपण थोडंफार जर कम्पेअर जर करायला गेलो आपण तर ॲटलिस्ट थोडंसं आपण मार्गावर येऊ शकतो आणि आपली आपण प्रगती करू शकतो असं मला वाटतं.
सर्वांना माहिती आहे की मी धम्ममित्र मित्रांना चांगला विषय होता आधुनिक जगामध्ये कसं वावरायचं. तेव्हा तुमच्या ठिकाणी संपर्क होतो. जसं सांगितलं मोबाईल उपयोग खूपच म्हणजे चांगल्यासाठी आहे हा मोबाईल. त्याचा काही त्याचा उपयोग काय केला तर बरोबर होईल. तर मी जेव्हा ऑफिसमध्ये वावरताना किंवा कुटुंबामध्ये संसारामध्ये वावरताना मला असं वाटतं हिच्यामुळे मला दुःख झालं असं वाटतं, किंवा ऑफिसमध्ये गेलं यांनी असं बोललं म्हणून मला असं वाटतं. पण जेव्हा मी यांच्याशी संपर्क साधतो की तिथे नाही आहे, आपल्यामध्ये आणि ते खरं ते जो विषय होता की हत्ती जे उदाहरण दिलं की खूप पिसाळलेलं होतं आणि हत्ती म्हणजे नेमकं आपले जे राग आहे, मोह आहे, अज्ञान आहे, आपल्यामध्येच आहे. आणि ते आपण कसं आपल्याला प्रशिक्षण देणार आहे आपल्याला. तर मी खरं म्हणजे या शिबिरामध्ये येण्याचं कारणच हे की आपलं मन जे आहे ते स्थिर कुठेतरी झालं पाहिजे, संतुलन झालं पाहिजे, तरच आपला उद्धार होऊ शकतो. आणि हे असे आपले जे स्वभाव आहे ते काय बदलणारे नाही, ते बदलण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलण्याचं एक शिबिरमध्ये प्रशिक्षण चांगलं मी उदाहरण दिलं. अविश्राम चिंतन, स्वतःला झटकून देण्याचं म्हणजे सुख कुठे आहे ते आपल्या मनावरच आहे. म्हणजे ते काही युद्ध होत आहे तुम्ही सांगितलं ते ॲक्च्युली भगवान बुद्धाने सांगितलं की मन हा झरा आहे. मला माझं हे म्हणणं आहे की आपल्या स्वतः मन स्थिर केल्याशिवाय मनाला एकाग्र केल्याशिवाय, आणि त्याच्यासाठी मी इथे आलो की बाबा जेणेकरून मला सुख प्राप्ती व्हावी, ध्यानामध्ये लीन व्हावं आणि जास्तीत जास्त प्रवचन जे काही धम्म आहे ते शिकण्यासाठी. Thank you.